इकडे कोर्टानं maharashtra बंदला परवानगी नाकारली असली तरी महाविकास आघाडीचे नेते आज राज्यात अनेक ठिकाणी निषेध आंदोलन करणार आहेत. uddhav thackeray सकाळी शिवसेना भवनासमोर काळी पट्टी बांधून निषेध करणार आहेत, तर sharad pawar हे पुण्यामध्ये आंदोलन करणार आहेत. तर तिकडे congress देखील राज्यात अनेक ठिकाणी आंदोलन करून badlapur घटनेचा निषेध करणार आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीच्या आंदोलनाला mahayuti देखील आंदोलन करून उत्तर देणार आहे. mumbai मध्ये भाजपचे नेते आंदोलन करणार आहेत. महाविकास आघाडीनं बंद पुकारला होता, मात्र तो कोर्टानं बेकायदेशीर ठरवला. त्यामुळे महाविकास आघाडी आज राज्यभर निषेध आंदोलन करणार आहे. mumbai मध्ये uddhav thackeray, पुण्यामध्ये sharad pawar तर ठाण्यामध्ये नाना पटोले आंदोलन करणार आहेत. तर तिकडे mahayuti सुद्धा महाविकास आघाडीला आंदोलन करून उत्तर देणार आहे. राज्यभरात mahayuti सुद्धा आज आंदोलन करणार आहे. त्यामुळे आज महाविकास आघाडीकडून राज्यभरात अनेक ठिकाणी निषेध आंदोलन केले जाणार आहे. काळी पट्टी बांधून हे आंदोलन केलं जाईल.
Zee 24 taas.